खारे शेंगदाणे कोणाला आवडत नाहीत? लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. आता आपण हे खारे शेंगदाणे बाहेरून विकत आणतो. आता हे खारे शेंगदाणे बाहेरून विकत आणण्यापेक्षा जर घरच्या घरी हे खारे शेंगदाणे बनवले तर चला आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं घरच्या घरी खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आता हे खारे शेंगदाणे बनवण्यासाठी शेंगदाणे कोणत्या प्रकारचे वापरायचे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जराही स्किप करू नका. चला सुरुवात करूयात खारे शेंगदाणे बनवायला.
इथं अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. हे रेग्युलरचेच शेंगदाणे घेतलेले आहेत. खारे शेंगदाणे बनवण्याकरता सोलापुरी शेंगदाणे वापरतात. आता ते शेंगदाणे सर्वांनाच उपलब्ध होतील असं नाहीये, म्हणून आपण हे रेग्युलरचेच शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे एका मोठ्या पातेल्यात टाकूयात, कारण हे आपल्याला उकडून घ्यायचेत. आता यामध्ये पाणी टाकूयात. पाणी किती टाकायचं तर शेंगदाणे बुडून वरती थोडंसं येईल इतकं पाणी टाकायचं. आता यामध्ये एक चमचा मीठ घालूयात आणि हाताने मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पातेलं गॅसवर ठेवूयात. आपल्याला हे शेंगदाणे उकडून घ्यायचेत. आता पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. आता थोड्या वेळानंतर इथं तुम्ही बघू शकाल पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर चमच्याने एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आणखी साधारण दोन ते तीन मिनटं हे शेंगदाणे उकडून घेऊयात. आता दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल आपले शेंगदाणे दुप्पट फुललेले आहेत. तर इथं आपले शेंगदाणे उकडून झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे एका सुती कापडावर काढून घेऊयात. एका झाऱ्याच्या मदतीने हे शेंगदाणे काढून घेऊयात. पाणी निथळून काढायचं आणि हे शेंगदाणे सुती कापडावर काढून घ्यायचे याप्रमाणे. याचप्रमाणे सगळे शेंगदाणे निथळून एका सुती कापडावर काढून घेऊयात.
सगळे शेंगदाणे एका सुती कापडावर काढून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे पसरवून घेऊयात. हे शेंगदाणे सुकवून घेऊयात. जास्त सुकू द्यायचे नाहीत, साधारण एक सात ते आठ मिनिटं हे सुकवून घेऊयात. म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि थोडाफार ओलावा राहिल्यामुळे शेंगदाणे भाजत असताना याला छान असं मीठ लागलं जाईल आणि सालही पटकन निघेल. आपले शेंगदाणे इथं सुकत आहेत तोपर्यंत आपण मीठ गरम करून घेऊयात. त्यासाठी इथं एका कढईमध्ये दोन वाट्या मीठ घातलेलं आहे. आता मध्यम आचेवर हे मीठ गरम करायचं, खूप जास्त गरम करायचं नाही. याला अधूनमधून असं हलवून घेऊयात, म्हणजे मग हे एकसारखं असं गरम होईल. मीठ गरम झालेलं आहे आणि तोपर्यंत शेंगदाणे सुकलेले आहेत. खूप जास्त सुकू द्यायचे नाहीत, थोडासा ओलावा यामध्ये राहिला पाहिजे. आता हे शेंगदाणे भाजून घेऊयात. मीठ गरम झालेलं आहे. आता यामध्ये शेंगदाणे टाकूयात आणि हे शेंगदाणे भाजून घेऊयात. हे शेंगदाणे थोडे ओले असल्यामुळे याला मीठ चिकटलं आहे, पण हे जसे जसे भाजले जातील तसं तसं याच्यावरचं मीठ निघून जाईल. शेंगदाणे सतत हलवत राहायचे म्हणजे मग एकसारखे असे भाजले जातात. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर काढून घेऊयात. झाऱ्याने हलवून काढायचे म्हणजे मग मीठ खाली राहतं आणि शेंगदाणे वरती येतात. आता हे भाजून झालेले शेंगदाणे काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेले शेंगदाणे भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे मी सगळे शेंगदाणे व्यवस्थित असे इथं भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे झाऱ्याला हलके लागतायत, हलवताना कुरकुरीत असा आवाज येतोय, त्याच्यावरची जी साल आहे ती पटकन निघतीये. मग समजायचं की आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हे भाजून झालेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त कुरकुरीत असे आपले हे खारे शेंगदाणे बनवून इथं तयार आहेत. तुम्ही बघू शकाल एकदम मस्त झालेले आहेत. या पद्धतीचे खारे शेंगदाणे तुम्ही सुद्धा नक्की बनवा.
तर इथं मस्त असे खारे शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.